यांना देतोय, देतोय.
माझा
अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो, या देतो.
अतुलजी, अतुलजी, मी तुम्हालाच बोलतो.
आपण 5 मिनिटं थांबा ना.
अतुलजी, एक मिनिट, एक मिनिट.
आपण जागेवर बसा, सर्वांनी जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
हा, बोला बोला.
माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे, अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला
हा, बोला. भास्करराव, भास्करराव, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बोला GulabraoPatil, बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. मंत्री महोदय, नाही नाही, आता मंत्री महोदय उत्तर द्या. आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण.